उत्तर प्रदेश राज्यातील संभळ शहरात मशिदीवरून हिंसाचार उफळला. या भागातील शाही जामा मशिदीच्या सर्वेक्षणादरम्यान झालेल्या चकमकीमध्ये तीन जणांचा मृत्यू तर वीसहून अधिक पोलीस जखमी झालेत. परिसरातील तणाव पाहता इंटरनेट सेवा खंडित करण्यात आली आहे आणि शाळा सुद्धा बंद ठेवण्यात आल्यात. या प्रकरणात विरोधी पक्षांच्या नेत्यांनी सत्ताधारी भाजपावरती आरोप केले आहे आणि द्वेषाचं राजकारण म्हणून याचा उल्लेख केला आहे. पण नेमकं संभळ शहरात काय घडलंय आणि मशिदीवरून हिंसाचार उफळण्याची कारणं काय आहे, मशिदीच्या सर्वेक्षणादरम्यान नेमकं काय घडलं याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. शाही जामा मशिदीचं सर्वेक्षण करण्यासाठी सर्वेक्षकांचं पथक चंदोसी शहरात पोहोचलं तेव्हा संभळमध्ये हिंसाचार उफळला.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
पंधराशे सव्वीस मध्ये मशीद उभारण्यासाठी मंदिर पाडण्यात आलं होतं अशी याचिका ज्येष्ठ वकील विष्णू शंकर जैन यांनी दाखल केली. मंगळवारी एकोणीस नोव्हेंबरला स्थानिक न्यायालयाने या सर्वेक्षणाचे आदेश दिले होते. याचिकेत म्हटलं आहे की संभळ शहराच्या मध्यभागी शतक जुनं श्री हरिहर मंदिर आहे, जे भगवान कल्की यांना समर्पित आहे, ज्याचा वापर जामा मशीद कमिटीने जबरदस्तीने आणि बेकायदेशीरपणे केला आहे. याचिकाकर्त्याने पुढे असा युक्तिवाद केला आहे की हे स्मारक प्राचीन स्मारक, पुरातत्व स्थळ आणि अवशेष अधिनियमन एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत संरक्षित आहे आणि कायद्याच्या कलम अठरा अंतर्गत लोकांना संरक्षित स्मारकात प्रवेश करण्याचा अधिकार आहे. योगायोगाने विष्णू शंकर जैन आणि त्यांचे वडील हरिशंकर जैन यांनी ज्ञानव्यापी मशीद, काशी विश्वनाथ मंदिर या वादासह प्रार्थना स्थळांशी संबंधित अनेक प्रकरणांमध्ये हिंदू बाजूचं प्रतिनिधित्व केलं आहे. या याचिकेवर कारवाई करत चंदोसी इथल्या संभळमध्ये दिवाणी न्यायाधीश आदित्य सिंग यांनी आयुक्तांना त्याच दिवशी प्रारंभिक सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले. या सर्वेक्षणाचा अहवाल एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचे निर्देशही न्यायालयाने त्यांना दिले आहेत. अधिकारी मंगळवारी त्यांचं सर्वेक्षण पूर्ण करू शकले नाहीत, त्यामुळे त्यांनी दुपारी होणाऱ्या प्रार्थनांमध्ये व्यत्यय टाळण्यासाठी रविवारी सकाळी पुन्हा सर्वेक्षणाला जाण्याचा निर्णय घेतला. परंतु जेव्हा अधिकारी शाही जामा मशिदीत पोहोचले तेव्हा घोषणाबाजी करणाऱ्या लोकांचा एक मोठा समूह त्यांच्या समोर आला आणि तिथूनच या वादाला सुरुवात झाली. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आंदोलकांचा एक गट संतप्त झाला आणि त्यांनी परिसरात वाहने जाळायला सुरुवात केली. तसेच घटनास्थळी जमलेल्या पोलिसांवर दगडफेक सुद्धा झाली. हिंसाचार आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला आणि लाठीचार्ज केला. मुरादाबादचे विभागीय आयुक्त अंजनय कुमार सिंह यांच्या म्हणण्यानुसार या गोंधळाच्या दरम्यान गोळीबार करण्यात आला, त्यामुळे तीन लोकांचा मृत्यू झाला.
नईम, बिलाल, नौमान अशी या मृतांची ओळख पटली आहे. याशिवाय इतरही जण हिंसाचारात जखमी झालेत. पोलीस अधीक्षकांच्या पी आर ओच्या पायाला बंदुकीची गोळी लागली. इतरही अधिकाऱ्यांना गोळ्या लागल्या असे मुरादाबादचे विभागीय आयुक्त औंजनेय कुमार सिंग यांनी सांगितलं. एका हवालदाराच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर उपजिल्हाधिकाऱ्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे अशी माहिती त्यांनी दिली. जिल्हा दंडाधिकारी राजेंद्र पेन्सिया म्हणाले की मृतकांची संख्या तीन आहे. त्यापैकी दोघांच्या मृत्यूचं कारण स्पष्ट आहे. त्यांना देशी पिस्तुलातून गोळ्या लागल्या आहेत. पण तिसऱ्या व्यक्तीच्या मृत्यूचं कारण स्पष्ट झालं नाहीये. पोस्टमार्टम रिपोर्टनंतर ते स्पष्ट होईल. पोलीस अधीक्षक कृष्ण कुमार यांच्या म्हणण्यानुसार सर्वेक्षण पथक शाही जामा मशिदीच्या आवारातून बाहेर पडत असताना निदर्शकांनी दगडफेक सुरू केल्यामुळे हिंसाचार झाला. एक समोरून, एक उजवीकडून, एक डावीकडून अशा तिन्ही बाजूंनी हिंसक गट होते आणि ते सतत दगडफेक करत होते. सर्वेक्षण पथकाला सुरक्षितपणे बाहेर काढता यावं यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केला. त्यावेळी अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडण्यात आल्या. प्लॅस्टिकच्या गोळ्यासुद्धा वापरण्यात आल्या अशी माहिती त्यांनी दिली. ऑनलाईन प्रसारित होणाऱ्या दृश्यांमध्ये परिसरातील इमारतींमधून पोलिसांवरती दगडफेक करतानाचं चित्र दिसत आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी लोकांना मारहाण केल्याचेही अनेक व्हिडिओ आले आहेत. काँग्रेसचे राज्यसभा खासदार इम्रान प्रतापगढी यांनी हिंसाचाराच्या वेळी थेट गोळीबार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा एक्सवरती व्हिडिओ पोस्ट केलाय. व्हिडिओमध्ये डीआरजी रेंज मुनिराज पिस्तुलामधून गोळीबार करताना दिसत आहे आणि इतर पोलिसांना गोळीबार करायला सांगत आहे. पण संभळ पोलिसांनी गोळीबार केला असल्याचे आरोप फेटाळले आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून हिंसाचारातील आरोपींवर कठोर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल. आतापर्यंत महिलांसह पंधरा जणांना ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेतलेल्यांचे मोबाईल तपासले जात असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण संभळमधील हिंसाचारामुळे राजकीय दोष आरोपाचा खेळही सुरू झालाय आणि विरोधी पक्षांनी परिस्थितीसाठी भाजपाला जबाबदार धरलं आहे. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी भाजपावरती टीका करताना म्हटलंय की त्यांचं सरकार आणि प्रशासनाने निवडणूक गैरव्यवहारापासून लक्ष वळवण्यासाठी हा हिंसाचार घडवून आणलाय. निवडणुकीच्या मुद्द्यांवर वाद होऊ नयेत म्हणून अराजकता माजवण्याचा त्यांचा हेतू होता असं ते म्हणाले. उत्तर प्रदेशमधील काँग्रेस प्रमुख अजय राय यांनीही सांगितले की योगी आदित्यनाथ सरकारच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये हिंसाचार दिवसेंदिवस वाढत आहे. राज्याचे मुख्यमंत्री जर बटेंगे तो कटेंगे अशी विधानं करत असतील तर राज्यात शांततेचं वातावरण कसं राहील? ही पूर्णपणे नियोजित घटना आहे असं राय यांनी एका निवेदनात म्हटलं आहे. सीपीआय म्हणजेच मार्क्सिस्ट लेनिस्टचे सचिव सुधाकर यादव यांनी सांगितलं की नुकत्याच मिळालेल्या विजयामुळे उत्साही झालेला भाजपा समुदायांच्या ध्रुवीकरणाला चालना देत आहे आणि राज्याला जातीयवादाच्या आगीत ढकलत आहे. पण इंडिया आघाडी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगत भाजपानेच त्यांच्यावरती पलटवार केला आहे.
भाजपाचे प्रवक्ते नलिन कोहली म्हणाले की कोणालाही कायदा मोडण्याचा अधिकार नाहीये. न्यायालयाने आदेश दिल्यास त्याची अंमलबजावणी केली जाईलच. ज्यांना आदेशात सुधारणा करायची आहे त्यांच्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया उपलब्ध आहे. भाजपचे प्रवक्ते अजय अलोक यांनीही हिंसाचारासाठी इंडिया आघाडीचा उल्लेख घमंडिया युती म्हणून केला आहे. पण ही घटना ठरवून घडवलेली असो किंवा अपघाताने घडलेली असो, यामध्ये तीन माणसांचा जीव गेलाय. धर्मासाठी आणि मंदिर मशिदीच्या वादात माणूसच माणसाला मारतोय हे दुर्दैव. पण या घटनेबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.